तू आलीस, तू क्रांतिबा सवे कष्टलीस. तू आलीस, तू क्रांतिबा सवे कष्टलीस, तू अवहेलना भोगलीस. तू अवहेलना भोगलीस, तू बंधने तोडलीस, तू व्यवस्थेवर बरसलीस. तू व्यवस्थेवर बरसलीस, तू कर्मठांना तुडवलीस. तू व्यवस्थेवर बरसलीस, तू कर्मठांना तुडवलीस. तू अनाथांसाठी पाणावलीस. तू अनाथांसाठी पाणावलीस. तुझ्या ज्ञानरूपी तुझ्या
सुगंधित फुले. त्याचबरोबर या ठिकाणी अभिवादन होत आहे. अज्ञानाच्या अंधकारात होत्या कोमेजल्या पाकळ्या. अज्ञानाच्या अंधकारात होत्या कोमेजल्या पाकळ्या. अत्याचाराच्या पायदळी कुस्करल्या निरागस कळ्या. अत्याचाराच्या पायदळी कुस्करल्या निरागस कळ्या. कधी देवदासी बनवून केल्या देवाला अर्पण. कधी देवदासी बनवून केल्या देवाला अर्पण. कधी विधवा बनून अग्नीत समर्पण, तर कधी क्रूर केशवपण. पण तू आलीस, तू क्रांतिबा सवे कष्टलीस. तू आलीस, तू क्रांतिबा सवे कष्टलीस. तू अवहेलना भोगलीस. तू अवहेलना भोगलीस, तू बंधने तोडलीस. तू व्यवस्थेवर बरसलीस. तू व्यवस्थेवर बरसलीस, तू कर्मठांना तुडवलीस. तू व्यवस्थेवर बरसलीस, तू कर्मठांना तुडवलीस. तू अनाथांसाठी पाणावलीस. तू अनाथांसाठी पाणावलीस. तुझ्या ज्ञानरूपी पाण्यानेच नारी विकासाची बहरली मळे. तुझ्या ज्ञानरूपी पाण्यानेच नारी विकासाची बहरली मळे. सावित्री फक्त तुझ्यामुळे कळ्यांची झाली सुगंधित फुले. सावित्री फक्त तुझ्यामुळे झाली कळ्यांची सुगंधित फुले.
त्याचबरोबर या ठिकाणी या संस्थेचे संस्थापक सचिव स्मृतिशेष डोहे गुरुजी यांच्याही प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन केले जात आहे. ज्योतिबांच्या विचारांचा तू खरा पुजारी होतास, ज्योतिबांच्या विचारांचा तू खरा पुजारी होतास, हरिभाऊ तू किती महान होतास, हरिभाऊ तू किती महान होतास. पेलोऱ्याला ज्ञानगंगा आणून संजय रूपी नवसंजीवनी दिली. पेलोऱ्याला ज्ञानगंगा आणून संजय रूपी नवसंजीवनी दिलीस. सावित्रीची शपथ घेऊन मुलींची तू बाग फुलवली. सावित्रीची शपथ घेऊन मुलींची तू बाग फुलवलीस. सरस्वतीच्या सेनेचा सेनापती होतास, हरिभाऊ तू किती महान होतास, हरिभाऊ तू किती महान होतास. उच्च शिक्षण आणून आदिवासी भागात शरदाचं तू चांदणं खुलविलं. उच्च शिक्षण आणून आदिवासी भागात शरदाचं तू चांदणं खुलविलं. बांबेझरी अतिदुर्गम भागात वाळवंटातही तू पाणी आणलं. बांबेझरी अतिदुर्गम भागात वाळवंटातही तू पाणी आणलं. शैक्षणिक क्रांतीचा निखारा होतास, शैक्षणिक क्रांतीचा निखारा होतास, हरिभाऊ तू किती महान होतास, हरिभाऊ तू किती महान होतास. जनकल्याणासाठी देह झिजविला, आयुष्यावर काम कसा रुसला. जनकल्याणासाठी देह झिजविला, आयुष्यावर काम कसा रुसलास. आम्ही आता हेच समजू की तू निर्मात्यालाही प्यारा होतास, आम्ही आता हेच समजू की तू निर्मात्यालाही प्यारा होतास. हरिभाऊ तू किती महान होतास, हरिभाऊ तू किती महान होतास. या ठिकाणी सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी पुनश्च एकदा या विचार मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर आनंदरावजी अडबाले साहेब यांचं स्वागत सावित्रीबाई फुले विद्यालयाचे पर्यवेक्षक.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Tanaji Buran Mishra sir.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Meshram sir, happy birthday dear Tanaji. आपल्या दोघांना या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.